नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो नेक्स्ट नियोजन काय आहे आपलं. तर बघा, आपला दुसरा फेर पाण्याचा पण झालेला आहे, व्यवस्थित पाण्याचा फेर गेला स्टेप बाय स्टेप आणि फवारणी पण झालेली आहे. तर आता नेक्स्ट नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं तण व्यवस्थापन, डवरणी आणि नंतर निंदन. तर नंतर निंदन झाल्यानंतर पुन्हा पाणी, पाणी नंतर पुन्हा फवारणी, असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा आपल्या शेतकरी मित्रांनो आजच्या तारखेत 20 दिवस झाले.
हरभऱ्याला
या 20 दिवसात शेतकरी मित्रांनो आपण 2 पाणी पण दिले आणि फवारणी पण झालेली आहे आणि चांगली वाढ पण झालेली आहे. हे बघा, चांगली वाढ होऊन राहिली, ब्रँचेस पण करून आहे चांगले खालून. हे बघा फडतुळला पण आहे असे 2-2 फडतुळे आणि वरतूनही आता समोर ब्रँचेस करणार, कारण की वातावरण पोषक आहे, थंडी पडत आहे. आज थोडं धुकं पडलेलं होतं पण वातावरण पोषक आहे. बघा सूर्य किती प्रकाश आहे, चांगला प्रकाश आहे, झकास वातावरण आहे आज, चांगली थंडी पण पडली. तर आपलं व्यवस्थापन होतं शेतकरी मित्रांनो, तणकट व्यवस्थापन. हे बघा आपल्या शेतामध्ये दुधी जास्त आहे आणि थोडंफार Soyabin निघालेलं आहे, कारण की Soyabin निघाल्यावरच आपण हरभरा पेरणी केली. तर बघा हे तणकट याला 2-3 दिवस थांबूनच आपल्याला डवरणी करायची आहे. याचं कारण की काल फवारणी केली आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं तणकट लहानकट आहे, म्हणजे लहान आहे सध्यास, याला मोठं होऊ द्यायचं आहे. हे मोठं झालं की आपला डवरणी चांगल्या पद्धतीची होईल. जर आपण आता डवरणी केली याची, आपला हरभरा लहान आहे, लहान असल्याच्या कारणाने हा हरभरा दबू शकतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे थोडंफार म्हणजे वरवरूनच आपल्याला डवरायचं नाही आहे, थोडंफार डवरणी खोली असली तरी चालते शेतकरी मित्रांनो. म्हणजे थोडीशी खोल असली ते पूर्ण बुडापासून हे तणकट निघून जाते, पण एकदमच डवरणी खोल डवरणी करायची नाही आहे. फक्त आपल्याला तणकट जे बारीक तणकट होत आहे हे वाढू द्यायचं आहे. काय होते हे तर तणकट असंच जर राहिलं शेतकरी मित्रांनो, बारीक तणकट हे डवरल्या जात नाही शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे दिसत नाही कुठे आहे काय आहे. आणि तणकट जर वाढलं, जे तासातलं तणकट आहे ते वाढून येईल. ते वाढून आल्यानंतर जेव्हा आपण मजूर सांगतो निंदायला, त्या मजुराला ते तणकट दिसन आणि निंदन. जर ते तणकट दिसलंच नाही, आपण जर डवरणी केली, बारीक उतराय ते असा असा आणि आपण डवरतो आणि डवरणी केल्यानंतर तो माती जाते त्या तासावर थोडीफार, जिथं माती गेली तिथं ते तणकट दबते, मग पाणी देतो आणि तेच तणकट निघून येते, बारीक राहते. तर तसं झालं नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो, पूर्ण वाढू द्या याला, जिथलं निघन तिथलं, काही जास्त निघत नाही. हे बघा पहिले डवरणं करा मग निंदन करा, तणकटही वाढून येईल, हरभराही वाढून येईल आणि आपलं कोणतंच नुकसान होणार नाही.
असं नियोजन आहे. नंतर निंदन, तणकट म्हणजे डवरणी झाली, डवरणी झाल्यानंतर निंदन, निंदन झाल्यानंतर पाणी, तिसरे पाणी, याच्यातच 10-12 दिवस चालली जाईल शेतकरी मित्रांनो. आणि नंतर आपली फवारणी तिसरी म्हणजे दुसरी फवारणी. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो.
तर.
पण तणकट वाढू द्या 1-2 दिवस, चांगलं वाढेल तणकट शेतकरी मित्रांनो. कालच आपली फवारणी झाली. हे बघा, हे तणकट वाढलं पाहिजे. हे बघा, हे जे तणकट आहे याला तणकट वाढू द्या. हे तणकट लहान आहे सध्यास आणि पाण्याचा फेर गेलेलाच आहे आपला. हां, आता हे जे तासात तणकट आहे आपल्या, हे बघा तासाशेजी तासात, तर हे असं तणकट वाढलेलं पाहिजे. बघा किती लहान लहान तणकट आहे. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तर तुमचा हरभरा डवरलेला आला असेल, तुम्ही पण डवरून टाका, पण तणकट जर लहान असेल तर थांबून जा, थोडंफार वाढू द्या तणकटाला, थोडं उंच येऊ द्या आणि हरभऱ्यालाही वाढू द्या. म्हणजे हरभराही वाढेल, तणकटही वाढेल, पण तणकटापेक्षा हरभऱ्याची वाढ चांगली आहे शेतकरी मित्रांनो. हरभराच वाढतो आणि तणकट उशिराच निघत असते. हरभरा पहिले निघाला आपला, तर जेणेकरून हरभरा दबणार नाही डवरताना आणि मजुरांनाही तणकट दिसेल तासातलं. तर चला तर मग ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग आजचं. तर आज थंडी चांगली पडली शेतकरी मित्रांनो, आपल्या तब्येतीची काळजी घ्या. तर खास करून ज्यांना हृदयरोग आहे शेतकरी मित्रांनो, त्यांना सकाळी पायटं पायटं घुमाले नका जात जाऊ, घरीच राहत जा, बाहेर नका निघत जाऊ, कारण की थंडी खूप जास्त आहे आणि ज्यांचा हृदयरोग आहे त्यांना हे थंडी घातक आहे. आपली काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.